हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज ना खूप छान मुहूर्त आहे. म्हणजे मी गेल्या किती दिवस हा मुहूर्ताची वाट बघत आहे. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला मंगळवार आहे. तर आजचा हा मुहूर्त माझ्यासाठी का स्पेशल आहे, तर कारण की आज मी माझ्या घरामध्ये, माझ्या देवघरामध्ये स्थापना करणार आहे ती म्हणजे हत्तींची. तर हो, हत्ती म्हणजे ह्या ज्या गजलक्ष्मी हत्ती आहेत ना, यांची मी आज माझ्या घरामध्ये, देवघरामध्ये स्थापना करणार आहे. तर हे मला गिफ्ट मिळालेले आहे माझ्या आईकडून. तर हे नाशिकला घेतलेले आहेत आणि नाशिकला हे केंद्रातून वगैरे नाही घेतलेले, जिथे स्पेशली देवाची जी भांडी वगैरे, देव वगैरे मिळतात ना, तिथे घेतलेली आहेत. तर ह्या हत्तींची आज मी स्थापना करणार आहे. तर ह्या हत्तींची स्थापना कशी करायची आहे आणि यांचा घरात ठेवल्याचा फायदा काय आहे, महत्त्व काय आहे आणि स्थापना केल्यानंतर याची पूजा कशी करायची आहे, ती सगळं काही आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. तर आजकाल तुम्हाला सगळीकडेच ना मोठी मोठी दुकानं असो किंवा कुणाचंही घर असो, अशी हत्तींची जोडी पाहायला मिळेल. तर यामागे खूप छान असं शास्त्र आहे की हे हत्ती घरामध्ये का ठेवले जातात ते. तर तुम्ही हे देवघरामध्ये ठेवू शकतात, ॲज अ शो पीस म्हणून ठेवू शकतात. पण मी हे माझ्या देवघरामध्ये ठेवणार आहे, जेणेकरून हे माझ्या रोजच्या पूजेमध्ये यांना तितकाच मान मिळावा जितका माझ्या घरातल्या इतर देवांना मिळतो. तर चला तर मग आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी संपूर्ण विधी दाखवणार आहे की ह्या हत्तींची, म्हणजे ह्या गजलक्ष्मी हत्तींची आपल्या देवघरामध्ये स्थापना कशी करायची आहे आणि नंतर त्याची काळजी कशी घ्यायची आहे ती. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला माझ्या घराबाहेरचं दाखवते की माझ्या घराच्या एंट्रन्सला सुद्धा दोन असे हत्ती आहेत ते. हे इथे सुद्धा ही हत्ती आहेत. तर घराबाहेरचे जे हत्ती आहेत ना, ते ॲज अ शोपीस म्हणून आहेत, ते असंच मी ठेवलेले आहेत. पण हे जे आहेत हे अगदी मानाचे हत्ती असणार आहेत. हे गजलक्ष्मी आहेत, ते यांची स्थापना आज मी माझ्या घरामध्ये करणार आहे. तर चला तर मग ह्या हत्तींबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर ह्या गजलक्ष्मीची स्थापना करायची आहे आणि यांचा आवडता पदार्थसुद्धा यांना आपल्याला अर्पण करायचा आहे. तर लक्ष्मीचे आवडता पदार्थ म्हणजे बत्तासे किंवा खीर. तर बत्तासे तर मला नाही मिळाले, पण मी खीर बनवू शकते. तर आधी किचनमध्ये जाऊया आणि मस्त या देवांसाठी बनवूया छान अशी खीर. चला जाऊया किचनमध्ये.
तर खिरीसाठी तांदूळ मी ऑलरेडी भिजत घातलेले होते. आता यामध्ये ना 2 वेलची आणि थोडंसं जायफळ टाकून हे मिक्सरमध्ये अगदी बारीक याची पेस्ट बनवून घेते. तर चला, मिक्सरचा आवाज येईल त्यामुळे मी थोडंसं म्यूट करते. तर तांदळाची खीर बनवायची आहे, तर मी 2 मिनिटांमध्ये तुम्हाला पटकन रेसिपी सांगते. दूध आहे ना ते गरम करून घ्यायचं. तर कढईमध्ये सगळ्यात आधी थोडंसं पाणी घालायचं आणि त्यानंतर दूध आहे ना ते छान असं उकळून घ्यायचं. उकळल्यानंतर यामध्ये मी घातलेलं आहे जे तांदळाची बारीक पेस्ट करून घेतली ते घातलेलं आहे आणि हे लगेच घट्ट होते. दूध गरम असल्यामुळे पटकन घट्ट होते. आणि यामध्ये आता मी घालणार आहे थोडीशी साखर. साखरेचं प्रमाण कमीच असतं नेहमी माझ्या गोडाच्या पदार्थांमध्ये. तर साखर वितळल्यानंतर यामध्ये मी घातलेलं आहे थोडंसं मिल्क मेड. टोटली ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी काही हरकत नाही आहे. तर छानपैकी ही 2 मिनिटांमध्ये लगेच खीर तयार होते आणि देवीला खूप आवडते आणि आमच्या घरामध्ये सुद्धा सगळ्यांना खूप आवडते. तर खीर बनवून झालेली आहे. आता यामध्ये काजू बदाम ड्रायफ्रूट्स घालायचे राहिलेले आहेत. तर तूप छान असं कडकडून घ्यायचं आहे, त्यामध्ये हे ड्रायफ्रूट छान असे तळून घ्यायचे आहेत. खूप छान लागतात हे क्रंची ड्रायफ्रूट्स, जर तुम्ही खिरीमध्ये घातले ना खूप मस्त लागतात. तर मस्तपैकी तुपामध्ये हे छान तळून घ्यायचे आहे आणि हे छान तूप डायरेक्टली जाणार आहे ह्या खिरीमध्ये. तर बघा खूप सुंदर वास येतो आणि खूप छान आवाजसुद्धा येतो. तर मस्तपैकी हे छान असे यावर पडलेले आहेत आणि शेवटी घातलेलं आहे ते म्हणजे गुलाबाच्या पाकळ्या आणि खीर बनवून रेडी झालेली आहे.
तर छानपैकी खीर बनवून रेडी झालेली आहे, प्रसाद बनवून रेडी झालेला आहे. तर आता देवपूजेला सुरुवात करायची आहे. तर देवपूजेचा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत नाही कारण की खूप मोठा होईल. फक्त पूजेची स्थापना कशी करायची आहे, हत्तींची स्थापना कशी करायची आहे ना त्याची पूजा मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर हत्तींची गजलक्ष्मीची स्थापना करणार असाल ना तर रोजप्रमाणे सगळ्यात आधी आपली जी काही देवपूजा असते ना, देवांचं स्नान घालणं वगैरे वगैरे ते सगळं काही आटपून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हत्तींच्या स्थापनेची सुरुवात करायची आहे. तर देवपूजा माझी आटपून झालेली आहे. तर आता आपण जाऊया डायरेक्टली गजांत लक्ष्मी यांची स्थापना करण्यासाठी. तर चला जाऊया देवरूममध्ये.
तर हत्तींची स्थापना करण्यापूर्वी हत्ती कसे घ्यायचे आहेत, सोंड वर की खाली आणि कुठल्या दिशेला ठेवायचे आहेत आणि हे ठेवल्याने काय फायदा होतो हे सगळं बघूया. तर हत्ती हे सकारात्मकता, समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे भारतीय संस्कृतीमध्ये हत्तींची पूजा करणं, त्यांना सांभाळणं आणि देवघरामध्ये त्यांचं पूजन करणं खूप महत्त्वाचं असतं. हत्ती हे शक्ती आणि बुद्धिमत्तेसाठी सुद्धा ओळखले जातात. धनप्राप्ती करून देणारी देवता म्हणून सुद्धा ही ओळखले जाते. हत्ती घेताना तुम्ही कुठेही घ्या, कसेही घ्या, फक्त ते भरीव असायला हवेत. पोकळ हत्ती घ्यायचे नाही आहेत. तुम्ही चांदीचे घेऊ शकतात, मेटलचे घेऊ शकतात, फायबरचे घेऊ शकतात, कसेही घेऊ शकतात. पण साधारणपणे आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण देवपूजेमध्ये जे काही देवघरामध्ये जे काही देव घेतो ते सगळे काही चांदीचे असतात किंवा पितळाचे असतात. जर तुम्हाला चांदीचं घेणे शक्य असेल तुम्ही चांदीचे घेऊ शकतात किंवा पितळाचे घेऊ शकतात. चांदी आजकाल खूप महाग आहे, इतकं भरीव चांदी घेणं सगळ्यांनाच परवडणार नाही, पण हे हत्ती घेणं नक्की तुम्हाला परवडतील. तर हत्ती घेताना ते असे घ्यायचे आहेत की त्यांची जी स्थिती आहे ती चालण्याची असावी, म्हणजे त्यांची जी पोझिशन आहे ना ती चालताना असे असावे. म्हणजे आता ह्या हत्तींचा उजवा पाय पुढे आहे आणि बाकीचे पायसुद्धा हे चालण्याच्या दिशेत आहेत, त्यामुळे असे हत्ती घ्यायचे आहेत की ते स्थिर नाही आहेत, ते चालत आहेत. आणि सोंड वर असावी की खाली असावी, तर सोंड तुम्ही कुठल्याही पद्धतीने घ्या, सोंड वरती असो किंवा खाली असो. वरती असलेली सोंड म्हणजे काय असतं की जेव्हा आई खूप वेळाने घरी येते तेव्हा तिचं लहान बाळ जसं तिला बघून आनंदाने नाचू लागतं ना, तसंच हे हत्ती वरती सोंड केल्यावर माता लक्ष्मी आल्यानंतर आनंदाने नाचतात. त्यामुळे त्यांची मुद्रा जी असते ना ती हसरी असते, प्रसन्न असते. त्यामुळे ही वरती सोंड केलेले हत्ती हे प्रसन्नतेचे प्रतीक आहेत. आणि खाली सोंड असलेली मुद्रा म्हणजे माता लक्ष्मी त्यावर विराजमान आहे आणि विराजमान असलेली माता आपल्या घरामध्ये येणार आहे, आलेली आहे असं आपण समजतो. तर तुम्ही वरती सोंड घ्या किंवा खाली सोंड घ्या, काहीही फरक पडत नाही, ते दोनही शुभच आहेत. आणि अंगावर अशी झूल आहे यांच्या, आणि म्हणजे हे शुभचिन्ह आहे. तर झूल असलेले हत्तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला मिळाले तर नक्की घ्या. हत्ती घरात असल्याने घरातले भांडणं, तंटे, आजारपण दूर होते. नवरा बायकोंमधले असलेले कटू संबंध हे गोड होतात. हत्ती जसा बलशाली आणि दीर्घायुष्य आहे ना, त्याचप्रमाणे भरपूर काही गोष्टी सहन करण्याचं बल आपल्याला मिळतं आणि आपलं आयुष्य चांगलं राहतं, दीर्घायुष्यसुद्धा आपल्याला लाभतं. व्यापार, नोकरी, व्यवसाय याच्या ठिकाणी जर तुम्ही हत्ती ठेवणार असाल तर तुमचं जे काही मार्केटमधली जी काही पोझिशन आहे ना ती हत्तीसारखी बलशाली होते आणि तुमची प्रगती उत्तरोत्तर होतच राहते. प्रवेशद्वाराजवळ जर हत्ती ठेवले तर घरातली जी नकारात्मकता आहे ती निघून जाते आणि हे आपल्या घराचे तारणहार बनतात, घराचे रक्षण होते. घरातल्या इतर सगळ्या काही निगेटिव्ह गोष्टी आहेत ना त्या पूर्णपणे बाहेर जातात. हत्ती शांत आणि सुखसमृद्धीचे प्रतीक आहे. लक्ष्मीवाहक असल्याने लक्ष्मी प्राप्ती होऊन सुख शांती मिळते. या मूर्तींमुळे आपलं मन हत्तीसारखं बलवान होतं आणि ताकदवान होतं, त्यामुळे कुठल्याही संकटांना तोंड देण्याची ताकद आपल्यामध्ये येते. असे एक ना अनेक फायदे या हत्तींचे आहेत जे आपल्या घरामध्ये शुभ पावलाने येतात. तर माझी संपूर्ण देवपूजा आटोपलेली आहेत आणि आता आपण सुरुवात करणार आहोत ते म्हणजे हत्तींच्या म्हणजे गजांत लक्ष्मीच्या स्थापनेसाठी. तर संपूर्ण देवपूजा आटपून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता हे माझं devghar आहे.
तर दिवाळी, धनतेरस, लक्ष्मीपूजन, मार्गशीर्ष महिना, मंगळवार, शुक्रवार कुठलाही शुभ दिवस पाहून तुम्ही हत्तींची म्हणजे ह्या गजांत लक्ष्मींची स्थापना करू शकता. तर आज मस्तपैकी छान मार्गशीर्ष महिन्यातला मंगळवार आहे आणि आज मी घेतलेली आहे ह्या हत्तींची स्थापना करायला. तर छानपैकी ना मी तामण घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ घातलेले आहेत आणि आता सगळ्यात आधी अभिषेक करून घेणार आहे. तर अभिषेकासाठी सगळ्या काही गोष्टी जवळ घेऊन बसायच्या आहेत, म्हणजे सारखं सारखं उठायला नको. तर इथे मी पाण्याचा तांब्या भरून घेतलेला आहे आणि सगळ्यात आधी मी दुधाने अभिषेक घालणार आहे. तर अभिषेक घालताना 108 वेळा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे माता लक्ष्मीचा. माता लक्ष्मीचा मंत्र मी एका बाजूला चालू केलेला आहे, कारण की एका काउंटिंग करणं आणि मंत्र म्हणणं हे सोबत जमणार नाही, त्यामुळे एका बाजूला मी मंत्र चालू केलेला आहे आणि आधी मी 18 वेळा घालणार आहे दोनही हत्तींना दुधाने अभिषेक आणि त्यानंतर 108 वेळा घालणार आहे पाण्याने अभिषेक. तर चला मग अभिषेकची छान अशी सुरुवात झालेली आहे. हत्ती हा माता लक्ष्मीचा वाहक आहे आणि श्री गणपती यांच्या रूपाने सुद्धा आपण हत्तीची पूजा करतो. तर हत्ती हा अतिशय शुभदायक आणि खूप सारी सुखसमृद्धी आणि धनप्राप्ती करून देणारे आहेत. तर हत्तींचा दुधाने अभिषेक करून झालेला आहे. आता मी स्वच्छ पुसून घेतलेले आहेत हे आणि हे जे पाणी आहे निर्माल्य ते साईडला करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पुन्हा तांदूळ घेतलेले आहेत, तामणामध्ये हत्ती ठेवलेले आहेत आणि पाण्याने 108 वेळा महालक्ष्मीचा मंत्रजाप करत 108 वेळा अभिषेक करून घेणार आहे. हत्ती तुम्ही मर्जीनुसार तुम्ही घरामध्ये कुठेही ठेवू शकतात, पण किचनमध्ये आणि आपल्या टॉयलेट बाथरूममध्ये हे ठेवायचे नसतात. प्रत्येक रूममध्ये ठेवण्याची त्याची दिशा वेगवेगळी असते. थोडासा तुम्ही अभ्यास कराल तर तुम्हाला त्याबद्दल माहिती नक्कीच मिळेल. तर इथे माझा अभिषेकसुद्धा करून झालेला आहे. आता व्यवस्थित हे मी पुसून घेतलेलं आहे आणि पुन्हा आता तामणात ठेवून यावर कुंकुमार्चन करणार आहे. तर कुंकुमार्चन केल्याने हे हत्ती आहेत ते पूर्णपणे सिद्ध होणार आहे. यामध्ये असलेले जे काही तत्व आहे ना ते जागृत होणार आहे, यांना देव पण येणार आहे आणि हे माझ्या सगळ्या काही ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी अगदी रेडी आहेत. म्हणजे यामध्ये ते गुणधर्म आलेले आहेत की तुम्ही माझी सगळी काही ज्या इच्छा आहेत आणि माझ्या घरामध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते हे अगदी सहजपणे त्यातून मला निर्विघ्नपणे बाहेर काढतील अशा पद्धतीने हे हत्तींची स्थापना करून झालेली आहे. 108 वेळा श्रीसूक्ताचा पाठ करून मी कुंकुमार्चन करून घेतलेलं आहे. आता हे हत्ती जे आहेत ना ते देवघरामध्ये अशा पद्धतीने ठेवायचे आहेत, म्हणजे ते एकमेकांच्या समोर ठेवायचे आहेत, पण देवाकडे पूर्ण पाठ त्यांची जाईल असं ठेवायचे नाहीत, तर ते थोडेसे असे क्रॉस उभे आहेत असे ठेवायचे आहेत. आणि माता लक्ष्मी असेल तुमच्या घरामध्ये तर त्यांच्या आजूबाजूला ठेवू शकता तुम्ही.
तर अशा पद्धतीने मी ठेवलेले आहेत. तर रोजच्या रोज इतर देवांची जशी आपण पूजा करतो त्याच पद्धतीने हत्तींची सुद्धा पूजा करायची आहे आणि मंगळवारी किंवा शुक्रवारी श्री सूक्त म्हणत कुंकुमार्चन करून घ्यायचं आहे.
आजची पूजा जी आहे ना ती पूर्ण झालेली आहे. माझ्या घरामध्ये, माझ्या देवघरांमध्ये गजलक्ष्मी विराजमान झालेले आहेत. अगदी साधी सिंपल आणि सगळ्यांनाच जमेल आणि मंत्रसुद्धा खूप सोपे आहेत. यूट्यूबवर तुम्ही पाहून बोलू शकतात असे मंत्र आहेत आणि खूप सिंपल अशी ही पूजा तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. I hope तुम्हाला ही पूजा सगळी आवडली असणार. तर हा जो कुंकू आहे, हा कुंकुमार्चन केलेला कुंकू हा आपल्याला रोजच्या पूजेसाठी वापरायचा नाही आहे, तर हा एका वेगळ्या डबीमध्ये भरून ठेवायचा आहे आणि हा घरातल्या सदस्यांनी कुठे बाहेर जाताना किंवा रोज महिलांना सवय असते इथे मानेवर आणि कपाळावर कुंकू लावायची, तर तेव्हा हा कुंकू वापरायचा आहे. तुम्ही हवं तर तुमच्या जवळच्या नातेवाईकांना हा कुंकू देऊ शकतात, कारण की हा कुंकू आता अगदी छान असा मंत्रित झालेला आहे आणि सिद्ध झालेला आहे. तर हा कुंकू देवांना वापरायचा नाही आहे, तर हा कुंकू बाजूला ठेवूया. तर आता वेळ आलेली आहे नैवेद्याची. तर नैवेद्यासाठी मी खीर बनवलेलीच आहे, तर नैवेद्यासाठी खीर देणार आहे. तर मंडळी फायनली नैवेद्यसुद्धा दाखवून झालेला आहे देवांना. तर आजची ही सगळी काही संपूर्ण जी छोटीशी पूजा अगदी साधी सिंपल तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेली आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि ही पूजासुद्धा तुम्हाला आवडली असेल. तर सगळं काही आजचं माझ्या व्हिडिओमधल्या सगळ्या काही गोष्टी आहेत तर तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की नक्की क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळत राहतील. आणि माझ्या चॅनलवरचे इतर जे व्हिडिओज आहे ना ते सुद्धा नक्की पहा, खूप छान आहेत. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. आता मी पुन्हा ना पुढच्या मुहूर्ताची वाट पाहते, गुरुपुष्य अमृताची, कारण की देवघरामध्ये थोडीशी जागा रिकामी आहे, तर तिथे श्रीयंत्र आणि कमळगट्ट्याची माळ येणार आहे, तर ती स्थापना करायची आहे. तर त्याचीसुद्धा पूजा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. अगदी साधी सोपी पूजा कशी करायची आहे, जी सगळ्यांनाच जमू शकेल अशी पूजा कशी करायची आहे, तर तो व्हिडिओसुद्धा नक्कीच अपलोड करेन. ह्या महिन्याच्या गुरुपुष्य अमृताच्या दिवशी, म्हणजे त्याच्या नेक्स्ट दिवशी मी अपलोड करेन. तर बस आज पुरतं इतकंच. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you, bye bye.